कल्पना. जेव्हा एखाद्याचं ज्ञान इतकं शक्तिशाली होतं, तेव्हा इतिहास सांगतो, त्यावर आक्रमण नेहमीच होतं. आता इसवी सन अकराशे त्र्याण्णव, दिल्ली सल्तनत स्थापन होण्याचा आधीचा काळ. एक तुर्क सेनापती मोहम्मद Bakhtiyar Khilji बिहारकडे येत होता. इतिहास सांगतो की त्याला एका आजाराने त्रास होत होता आणि स्थानिक वैदिकांनी सांगितलं, नालंदाचे विद्वान त्यांचं औषध करू शकतात. पण अहंकाराने झडापलेला खिलजी ज्ञानाला औषध मानण्याऐवजी धर्मद्रोह मानलं. त्याने आदेश दिला, या मठांना आणि ग्रंथांना जाळून टाका. आणि त्या रात्री आग लागली नालंदाला. इतिहासकार मीनस सिराज लिहितात, नालंदाचे ग्रंथ इतके विशाल होते की ते तीन महिने जळत राहिले. कल्पना करा, तीन महिने सतत आग, ग्रंथाच्या राखेतून उठणारा काळा धूर आणि त्यासोबतच संपत गेलं शतकांचं ज्ञान. हो, पण नालंदाचं ज्ञान हे पूर्णपणे संपलं नाही. काही भिक्षूंनी ग्रंथाचे काही भाग वाचवले आणि तिबेटकडे गेले. तिथूनच पुढे तयार झाला तिबेटियन बुद्धिझम. नालंदाच्या ग्रंथावर आधारित विचार आजही तिबेट भूमीमध्ये जिवंत आहे. फर्स्ट सिसेंग, आणखीन एक चिनी प्रवासी, आपल्या ग्रंथात लिहितात, नालंदामधील ज्ञानाचा काही बीज अजूनही तिबेट आणि चीनमध्ये आहे. नालंदा म्हणजे जळालेली राख नाही.
रहस्य जाणून घ्यायचं असेल तर पुढचा भाग बघा, तक्षशिला वॉज नालंदा, जगाचं पहिलं विद्यापीठ कोणतं? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमो बुद्धाय.